तर शॉपमध्ये आलो आहोत आणि इथे वेगवेगळ्या टाईपचे केक्स आहे आणि हे तुम्हाला मी सांगितलं मगाशी स्कूलला द्यायचं आहे केक. नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आज आहे मंगळवार, आज आहे चार जून. तर तुम्ही कॅम्पिंगचे व्हिडिओ बघितले आणि तुम्हा सर्वांना कॅम्पिंगचे व्हिडिओ खूप आवडले आणि खूप छान छान कमेंट्स आले आणि आम्हाला जेवढं पॉसिबल झालं तेवढं आम्ही वेगळं दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. कॅम्पिंगमधल्या पण काही गोष्टी दाखवल्या, बाहेर आम्हाला ज्या प्लेसेस व्हिजिट करायच्या होत्या त्या गोष्टी पण दाखवल्या. आणि कधी कधी काय व्हायचं माहिती का, मी जेव्हा ना कुकिंगचे व्हिडिओ दाखवले कॅम्पिंगमधले तर मला खूप सारे असे कमेंट्स येतात का तू ऑलरेडी घरी पण कुकिंग करते, इथे पण कुकिंग करते, मग बाहेर फिरण्याचा काय फायदा. आणि जेव्हा मी बाहेर आम्ही जेव्हा फूड ट्राय करतो तेव्हा मला असे कमेंट्स येतात का तू कॅम्पिंगमधले कुकिंगचे किंवा ते बाकीचे व्हिडिओ दाखवलेच नाही. तर दोन्ही साईडचे प्रश्न असे येत असतात, तरी पण मी ना त्या गोष्टींना बघून सगळ्या गोष्टी शेअर करत असते. आता मी कॅम्पिंगला गेलेले आहे तर मी ऑलरेडी सांगितलं होतं का आम्ही कॅम्पिंग पण करणार आहोत आणि आम्हाला बाकीच्या ज्या गोष्टी करायच्या आहेत त्या पण करणार आहोत. आणि मी दोन्ही व्यवस्थित दाखवलेल्या आहे, असं नाही का कमी जास्त. पण कॅम्पिंगमध्ये कसं आम्ही राहायचो मस्त नेचरमध्ये, तुम्हाला मी ऑलरेडी सांगितलं. त्यानंतर मग बाकीच्या प्लेसेस पण व्हिजिट करायच्या होत्या त्या पण दाखवल्या. पण आमचा एक्सपिरियन्स खूप भारी होता आणि आम्हाला खूप भारी वाटलं आणि परिबेलाला तर खूप आवडलं होतं. तिथे पाऊस जरी पडत होता तरी पण भरपूर जणांचे असे प्रश्न होते का कोमलता एवढा पाऊस पडत होता तर पाणी आतमध्ये आलं नाही का. तर ते टेंट वॉटरप्रूफ असतं, तर ते स्नो पडत असला किंवा खूप जास्त पाऊस येत असला तरी पण त्याच्याने आपण प्रोटेक्ट होत असतो. अशाच पद्धतीचं ते टेंट असतं आणि पूर्ण खाली असं कवर म्हणजे पूर्ण कवर केलेलं असतं जेणेकरून पाणी आतमध्ये येत नाही आणि पूर्ण पॅक असतं ते, त्यामुळे काहीच काळजी करायची गरज नाही आहे. तर आम्हाला भारी वाटलं आणि पावसाचा आवाज ऐकत ऐकत आम्ही मस्त झोपायचो, खूप भारी वाटायचं आम्हाला. आणि उद्या आहे बेलाचा वाढदिवस, पाच जून आहे उद्या. तर आज थोडीफार तयारी करायची आहे मला वाढदिवसाची. तर हे दिवसभरामध्ये तुम्हाला तर कळणार आणि त्याचबरोबर थोड्याफार वस्तूसुद्धा मी काल जाऊन घेऊन आले बर्थडे रिलेटेड, तर मग त्या गोष्टी पण तुम्हाला मी दाखवेन. आणि तिच्या स्कूलमध्ये केक पण द्यायचा आहे, तर तो केकसुद्धा घ्यायला जायचा आहे. म्हणजे ज्या पण मुलाचा वाढदिवस असतो तर केक स्कूलला सुद्धा देतात, म्हणजे त्यांच्या क्लासरूममध्ये सुद्धा सगळ्यांना सेलिब्रेट करता यावा बर्थडे म्हणून. खूप काही गोष्टी आहे, तयारी करायची आहे, तर हे सगळं आज तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला मिळणार. आणि आता वाजलेले आहे सकाळचे साडे अकरा आणि खूप दिवसानंतर तुम्ही रुटीन बघत आहात. तर हे बघा, आणि परिबेला दोन्ही गेलेले आहे स्कूलला आणि बेलाचे आज वन टाइम स्कूल आहे, आज आहे मंगळवार म्हणून. तर चला अगोदर मी काय करते, देवपूजा तर झालेली आहे माझ्या, अगोदर मी कुकिंग करून घेते. आणि मटकी छान मोड आलेली आहे, तर काल रात्रीच मी ना स्प्राउट मेकरमध्ये ठेवली होती, मला दाखवते. आणि नंतर मायक्रोवेव्हमध्ये अशीच ठेवून देते मी, काही प्रीहीट वगैरे काही करत नाही मायक्रोवेव्ह. तर छान मोड आलेले आहे, तुम्हाला दाखवते मी. रात्री आठ वाजता मी ही मटकी स्प्राउट मेकरमध्ये ठेवली होती आणि थोडे थोडे मोड आलेले आहे.
तर याची मी आता भाजी करणार आणि ही जी मटकी आहे ही मी फ्रीजमध्ये ठेवून देणार, नाही तर मी थोडा वेळ अजून दुपारपर्यंत बाहेरच ठेवणार, अजून छान मोड येतील याला. तर इथे मी भात लावलेला आहे आणि मटकी करणार आहे, तुम्हाला सांगितलं रशाची मटकी करणार आहे. तर याच्यासाठी जो मसाला लागणार आहे तो तयार करून घेते मी. आता वाजलेले आहे साडेबारा आणि स्वयंपाक झालेला आहे. खूप दिवसानंतर तुम्हाला मी लंच दाखवत आहे. तर इथे मस्त मटकी केलेली आहे मी, हे बघा. इथे आहे पापड, भात, चपात्या आणि इथे आहे कांदा, कोथिंबीर, मस्त लिंबू. तर आता मी जेवण करायला बसतो आणि बेला पण मगाशीच आली. चला हँडवॉश करा, चला हा करायचं हँडवॉश. चला आता आम्ही जेवण करतो आणि पुढची कामं सुद्धा करायची आहे. चला जेवण वगैरे करून झालं आणि आता वाजलेले आहे सव्वा एक आणि अजून माझं आवरायचं बाकी आहे, किचनचं जे राहिलेलं आहे, पण काही ब्लँकेट्स वगैरे आहेत ते मी वॉश करायला लावलेले आहे वॉशिंग मशीनमध्ये. आणि मला भरपूर जण म्हणतात का तुझी वॉशिंग मशीन कुठे आहे, तर मी ऑलरेडी खूप एक एक किंवा दीड वर्ष अगोदर मी व्हिडिओसुद्धा केला होता. माझी वॉशिंग मशीन बेसमेंटमध्ये आहे, ड्रायर आणि वॉशिंग मशीन एकच आहे माझं, वेगळं मी ड्रायर घेतलेलं नाही कारण वॉशिंग मशीनमध्येच ड्रायर पण आहे आणि कपडेसुद्धा वॉश होतात. तर मी त्याच्यावर डिटेल ऑलरेडी माहिती शेअर केलेली आहे तुम्हाला. आणि म्हणून मग जेवढे पण आम्ही कपडे आणले होते तिथनं, तर हळूहळू कपडे ना वॉश करणं चाललं आहे, मग ते ड्राय होतात ते, त्याच्यानंतर दुसरा स्लॉट जातो आहे कपड्यांचा, मग व्हाईट कपडे वगैरे वेगळे, कलरचे कपडे वेगळे, सॉक्स वेगळे, त्याच्यानंतर जे ब्लँकेट्स आहेत ते वेगळे. तर असं पार्ट करून मी आहे ना कपडे वॉश करते. तर आता सगळी कपडे धुवून झालेले आहे. आता जेवढे ब्लँकेट्स राहिले होते ते ब्लँकेट्स मी वॉ वॉश करायला ठेवलेले आहे वॉशिंग मशीनमध्ये. तर आपण जेव्हा पण फिरायला जातो ना तर या गोष्टी होतातच आणि तेच महत्त्वाचं काम असतं घरी गेल्याच्यानंतर बॅग रिकाम्या करायच्या. आणि ते काय दाखवत बसले नाही मी तुम्हाला, कारण की काय दाखवायचं आता ते. तर हे बघा ऊन एकदम छान पडलेलं आहे बाहेर. तर चला थोड्या वेळाने मला आणि म्हणजे आम्हाला तिघांना बाहेर जायचं आहे, कशासाठी तर ते तुम्हाला थोड्या वेळात मी दाखवेन. चला. आम्ही जेव्हा आलो तर आपलं गार्डनमधलं जे ग्रास आहे ते खूप मोठं झालं होतं आणि आता दोन दिवसापासून एकदम चांगलं ऊन पडतंय. तर मनोज हे ग्रास कट करून घेत आहे आणि आता वाजलेले आहे पावणे चार. हे बघा अर्ध कट करून झालेलं आहे, तुम्हाला दाखवते. हे बघा त्याची लेंथ तुम्ही बघू शकता केवढी वाढलेली आहे आणि हे पूर्ण आता कट केल्याच्या नंतर एकदम छान दिसेल. हं? हे बघा अर्ध इथून कट केलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता पूर्ण ग्रास कट करून झालेला आहे आणि झाडांना पण तिथे पाणी दिलेलं आहे.
तुम्हाला मी सकाळी सांगितलं का काही वस्तू मी काल घेऊन आले होते बर्थडे रिलेटेड, तर डेकोरेशनसाठी मी हे घेऊन आले. बघा, हे गोल्डन कलरचं आहे आणि बेला पाच वर्षाची पूर्ण होणार आहे. आणि या काही रिबिन्स आणलेले आहे, गोल्डन कलरमध्येच आहे, गोल्डन आणि व्हाईट मिक्स आहे, तर याची पण गरज पडणार आहे म्हणून मी हे घेऊन आले. आणि हे हॅपी बर्थडेचं अगोदरपासूनच होतं म्हणून मग मी काही ते आणलं नाही. हे बघा, हे हॅपी बर्थडेचं ऑलरेडी आहे माझ्याकडे. आणि हे जे बर्थडेचं जे सामान असतं ना ते व्यवस्थित मी एका बॉक्समध्ये ठेवून देते, जेणेकरून मग समजा डेकोरेशन वगैरे करायचं असेल ना तर मग त्या वस्तू यूज होतात. हे बघा, हे हॅपी बर्थडेचं, तर हे मी ठेवलं होतं. आणि त्यानंतर हे एक मॅट, हे बघा, ही एक मॅट आणलेली आहे टेबलवर ठेवण्यासाठी, तर व्हाईट कलरमध्ये मला चांगली वाटली एक. आणि त्यानंतर मग हे हॅपी बर्थडेचा बलून आहे पिंक कलरमध्ये, पिंक आणि गोल्डनमध्ये, हे बघा. तर मग हे घेतलेलं आहे एक, हे एक आहे. आणि त्यानंतर भरपूर असे बलून्स घेतलेले आहे मी बघा, आणि वेगवेगळे कलर्समध्ये आहे. तर हे एक पॅकेट घेऊन आले. आणि त्यानंतर मग ती पाच वर्षाची पूर्ण होणार म्हणून फाईव्ह नंबर घेतलेला आहे गोल्डनमध्येच, हे बघा हा एक. आणि त्यानंतर हा मी बार घेतलेला आहे, हा एक बार, आणि ही कॅन्डल. आणि त्यानंतर मग हा बलून गॅस घेतलेला आहे मी, हे बघा. आणि खरंच खूप बरं पडतं जेव्हा हा बलून गॅस घरात असतो, तीस बलून होतात या एका गॅसमध्ये. जर असं बाहेर तुम्ही असं बलून वगैरे घ्यायला गेले तर ते थोडं कॉस्टली पडतं, तर अशी मशीन घेऊन ठेवली तर मग ते दोन एक वेळेस यांना यूज होतं, म्हणून मग आम्ही दरवेळेस यांना हा गॅस घेऊन येत असतो. आणि खूप वेळेस बघितलं असेल म्हणून डेकोरेशन करत असतात किंवा कधी मी डेकोरेशन करत असते. आणि स्पेशली जेव्हा लहान मुलांचा वाढदिवस असतो तेव्हा तर मग हे बेस्ट आहे, म्हणून मग हे घेतलं. आणि काही खूप जास्त काही डेकोरेशनच्या वस्तू घेतलेल्या नाही आहे, आपल्याला छान असं सिम्पल असं डेकोरेशन करायचं आहे. आणि एक दोन वस्तू मला असं वाटतंय अजून असायला हव्यात, तर बघू आज संध्याकाळी जर पॉसिबल झालं तर आज संध्याकाळी जाऊया, नाही तर उद्या सकाळी जाऊन पटकन मी काही वस्तू घेऊन येणार. आणि हा इलेक्ट्रिक बलून पंप आहे, तर हा अगोदर घेतला होता, मला असं वाटतं दोन वर्षापूर्वी काही घेतला असेल, तर अजून तसाच आहे. खूप वेळेस आम्ही हा यूज केलेला आहे. तर मी तेच सांगते, एखादी वस्तू आपण घेतो ना असं यूज करण्यासाठी तर ती वारंवार आपण यूज करू शकतो. तर हे त्याच्याने इतके पटापट बलून होतात या मशीनने. तर बघा, हे जे सामान आणलं हे तुम्हाला मी दाखवलं. आता ज्या वस्तू मला लागणार आहे डेकोरेशन करण्यासाठी तर त्या वस्तू मी या बॅगमध्येच ठेवणार, वरतीच ठेवणार, म्हणजे मला लवकर सापडतील सुद्धा.
तूप संपलं आणि हे मी अनसॉल्टेड बटर आणून ठेवलं होतं. आता तूप बनवायला घेते. तर संध्याकाळचा बेत असणार आहे कोथिंबीरचे थालीपीठ आणि भरपूर कोथिंबीर आणली होती, इवन तीन चार जुडे आहे माझ्याकडे. तर मी कोथिंबीर वडी बनवणार होते, पण मग मी विचार केला आता परत कोथिंबीर वडी केली का परत मग ती फ्राय वगैरे करावी लागणार, त्याच्यापेक्षा ना कोथिंबीरीचे थालीपीठ खूप छान होता, भरपूर कांदा भरपूर कोथिंबीर टाकून तर मग ते बनवणार. मग मग थालीपीठ बनवायचे तर मग त्यासाठी तूप तर लागणारच. तर थोडंसं तूप आहे तर ते संपून जाणार, मग त्याच्यानंतर मग परत मग संपलं तर वेळेवर मग परत घाईघाईने बनवायचं, त्यापेक्षा आता बनवून ठेवते. आणि आता आम्ही पाच मिनिटात निघू. मनोजचं पण ऑफिसचं काम संपत आलेलं आहे. आता सात वाजलेले आहे. आता सुट्ट्यांवर होते एवढे दिवस मनोज, तर मग आता कामाचा लोड वाढलेला आहे. तर मग आता त्यांचं थोड्या वेळात काम संपणार. सात वाजलेले आहे तर सव्वा सातपर्यंत ते येतील. ते आल्याच्या नंतर आम्ही जाऊ केक वगैरे आणायला, जो बेलाला स्कूलमध्ये द्यायचा आहे. आणि बेलाचा जो बर्थडे केक आहे तो आम्ही दुसरीकडे ऑर्डर दिलेला आहे. तर तशा त्या गोष्टी तुम्हाला दाखवेन मी. चला आता मी हे तूप बनवून घेते आणि जेव्हा निघू तेव्हा मी तुमच्याशी बोलते.
याच्यामध्ये नाही.
आम्ही निघालो आहोत आता आणि आता वाजलेले आहे सव्वा सात आणि पाच मिनिटाच्या अंतरावरच आहे ते शॉप, तर तिथंच जायचं आहे आम्हाला. चला, तर शॉपमध्ये आलो आहोत आणि इथे वेगवेगळ्या टाईपचे केक्स आहे. आणि हे तुम्हाला मी सांगितलं मगाशी स्कूलला द्यायचं आहे केक. आणि कोणाला कोणाला असं रेडीमेड केक जरी पाहिजे असेल किंवा आता हां एन I एसचा घ्यायचा, ठीक आहे आपण बघू. तर इथे ह्याच्यामध्ये हो खूप सारे टाईप्स आहे, म्हणजे गर्ल्ससाठी पण आहे आणि बॉईजसाठी पण आहे. तर इथे समजा तुम्हाला केकची ऑर्डर कोणी घेतली नाही किंवा अर्जंटमध्ये केक पाहिजे तर भरपूर लोक इथे येतात आणि केक्स घेतात. आणि इथे बघा त्यांनी प्राइस पण मेन्शन केलेली आहे. हा सिंड्रेलाचा जो केक आहे तो ट्वेंटी फोर युरोजचा आहे आणि हा नाईन्टीन युरोजचा आहे आणि हा सेव्हन्टीन पॉईंट फोर्टी नाईन युरोजचा आहे. आता पुढे बघूया आपण.
हा छान आहे.
चल हो बघू ना पुढे तर बघू दे ना मला. हो तुझा केक घ्यायचा. हो तर आम्ही हा डिझनी प्रिन्सेसचा केक घेतलेला आहे स्कूलला देण्यासाठी आणि हा चॉकलेट फ्लेवरचा आहे. बघ हा घेतला एन I एसचा परी हा आहे ना एन I एसचा. अगं ती डिझनी प्रिन्सेसचा आहे तो एन I S.
Bela, अगं त्याच्यामध्ये जास्त बरं ठीक आहे, हा घे चल.
ठीक आहे
हं.
हा सेमच.
ठीक आहे ठीक आहे, आम्ही सेमच घेतो.
हां, ठीक.
ओके. तर बेलाचा आवडीचा घेतलेला आहे हा एन I एसचा आणि एन I एसचा त्या दोघींना खूप आवडतात. आणि हे बघा इथे स्टिकर सुद्धा आहे वरचं एन I S आणि ब्राऊन कलरचा केक आहे. आणि हा आम्ही उद्या बेलाच्या स्कूलला देणार आहोत. हॅपी
मग कुठला का
हो, मग स्कूलमध्ये पण करायचा ना तुझा बर्थडे.
उद्या बर्थडे स्कूलला पण तुझा बर्थडे स्कूलमध्ये पण सेलिब्रेट करायचं आहे, त्याच्यासाठी हा स्पेशल स्कूलमध्ये देणार आहे आणि वेगळा घरी आपण वेगळा घेतलेला आहे केक.
मम्मा, आम्ही कसे घेऊ मग?
तू कशी घेऊ? पप्पा पप्पा घेऊन जाणार सोबत केक. ठीक आहे ठीक आहे
मी मी हातात दोनच पाहिजे.
हो, ठीक आहे.
ठीक आहे, डोनट्स घेऊ आपण. ओके, तुला नको?
मम्मा, मला नको. मग तो मग छोटे आपल्यासाठी दोन, आपल्या दोघांसाठी.
तुला कोणता पाहिजे परी?
मम्मा, मला छोटे वालाच आवडतं.
थांब, आपण हे
छोटेवाला नाही आहे पहिला तिथे.
मग मग मी
ते कुठे गेलं पकडायचं? मला पकडायचं नाही परी बेलासाठी डोनट, हा परीचा स्ट्रॉबेरी फ्लेवरचा आणि हा बेलाचा. ठीक आहे, हा मी ते ठेवते. आपल्याला बिल करावं लागणार ना बाबू?
अजून काय घ्यायचंय?
हो चला.
अजून काय घ्यायचंय?
अजून फ्रुट्स तर आहे घरी सगळे.
मग अजून घे ना केक.
दही घ्यायचं? दही बघते मी, दही ना राहील.
मम्मा, अजून केक घे ना.
अगं तो दुसरा तो केक आहे ना ऑर्डर दिलेला, तो आहे ना.
नाही.
वस्तू घेऊन झाल्या आणि आता आम्ही बिल करायला चाललो आहोत. इथे इथेच बिल करायचं. चला. थालीपीठचं पीठ मळून झालं. याच्यामध्ये मी डाळीचं पीठ घेतलेलं आहे, गव्हाचं पीठ, बाजरीचं पीठ आणि भरपूर कोथिंबीर, कांदा, लसूण, हिरवी मिरची, मीठ आणि थोडंसं आल्याची पेस्ट टाकलेली आहे. मीठ वगैरे टाकून एकदम थोडंसं असं पातळ पीठ मळून घेतलं आहे. आणि ॲक्च्युली मी ग्लोव्ज घातला होता, कारण की हा माझा जो मधला बोट आहे ना तो कट झाला आणि तुम्हाला माहिती आहे असं काही तिखट वगैरे काय असं मळायचं वगैरे असेल किंवा अशी मिरची वगैरे कट करायची असेल आणि असं कट झालेला असेल तर खूप जास्त आगाग होते. तर मग म्हणून मग मी हा ग्लोव्ज घातला आणि पीठ मळून घेतलेला आहे. आता एका साईडला चटणी बनवते थालीपीठ सोबत खायला. तिथं मी ग्रेटेड कोकोनट घेतलेला आहे, त्यामध्ये थोडेसे शेंगदाणे ॲड करणार आणि लसूण, लाल मिरची पावडर आणि थोडंसं मीठ टाकून ग्राइंड करून घेणार. झाली आपली लसूण शेंगदाण्याची, झाली आपली ही खोबरं लसणाची चटणी. आणि मी मगाशी तूप ठेवलं होतं ना इथे, तर थोडंसं अर्ध ठेवलं आणि आम्हाला जायचं होतं म्हणून मग परत ते तूप बंद करून टाकलं मी आणि आल्याच्या नंतर परत आता तूप बनवायला ठेवलंय मी. चला मग मी आता थालीपीठ करायला घेते. आणि दही पण आणलेलं आहे मी. आणि हे लक्सलेटचं ग्रीक योगर्ट यूज करते आणि एकदम मलाईदार दही असतं आणि माझं फेवरेट आहे, खूप भारी लागतं. आणि हे दही लवकर आंबट होतच नाही, एकदम म्हणजे साखर साखर पण टाकायची गरज नाही, नुसतं सुद्धा खाऊ शकतो. काय गं परी? ठेव बाबू तिथे.
मी खाणार आहे सगळं.
हां, तुला आवडतं ना?
शेंगदाणा
चल बाई, हँडवॉश करून घे, चल गरम गरम वाढते मी. चल.
मी आताच केली त्याने आली.
केले? ठीक आहे, चल.
हा, आणि दोनच फोन झालाय, मग मी ते परत हँडवॉश केलं.
हां, आता वाजलेले आहे नऊ आणि आमचं सर्वांचं जेवण झालं आणि कोथिंबीरीचे थालीपीठ इतके मस्त झाले होते. कोथिंबीर भरपूर टाकली होती आणि तुम्हाला माहिती आहे अशी गावरान कोथिंबीर असली ना तर मग त्याचे थालीपीठ खूप छान लागतात आणि जास्त तिखट नाही काय नाही. आणि किचनचं आवरून घेतलं आणि साडेआठ वाजले होते ना इथले, तर तेव्हा आपले भारतातले बारा वाजतात रात्रीचे. तर भारतीय टाईमनुसार बेलाला मी ऑलरेडी विश केलेला आहे. तर इथले बारा वाजतील तेव्हा बेला ऑलरेडी झोपलेली असेल, तर आता जागी आहे. तर तिला म्हटलं का बेला हॅपी बर्थडे, तर ती इतकी खुश झाली ना. आणि तुम्हाला माहीतच आहे लहान मुलांची एक्साइटमेंट किती असते. तर ती उद्याची वाट बघते का मला सगळे विश करतील, मी छान छान ड्रेस घालणार, मग काय घालायचं हे ते सगळं विचारत होते.
मी उद्याची वाट बघते मी. मम्मा, मम्मा माहिती का मी उद्याची वाट बघते मी.
काय करते
मी उद्याची वाट बघते.
तू? उद्याची वाट बघते. आणि आता इतकी बोलायला लागली, इतकी बोलायला लागली, बापरे. ते शब्द तिचे नवीन नवीन जेव्हा ऐकते ना मी तेव्हा मला असं इतकं हसू येतं आणि मला नवलसुद्धा वाटतं का किती शब्द ती आता शिकली आहे नवीन नवीन बोलायला. तर मला म्हणते मम्मा तू माझी बेस्ट फ्रेंड आहे, जेवण करता करता बोलली होती. आणि नंतर मला म्हणते तुझा हॅपी बर्थडे. म्हटलं माझा बर्थडे नाही आहे. अगं असेच बोलते ग मी, अशी बोलू शकते म्हणे मी तुला. तर मला परत हसायला आलं, अगं किती बोलायला लागली तू. हां उद्या काय आहे बर्थडे?
बर्थडे?
उद्या कोणती तारीख आहे?
फाईव्ह.
फाईव्ह. आणि किती वर्षाची झाली तू?
फाईव्ह.
फाईव्ह. गुड. आणि फाईव्ह कंप्लीट होऊन आता बेलाला सिक्स स्टार्ट होईल, राईट? तर असा होता छोटासा व्लॉग तुम्ही बघितला.
मग बर्थडे झाला मग उद्या सेवन होईल का?
सेवन नाही ग, सिक्स राहील. सिक्स स्टार्ट होईल, तू फाईव्हची कंप्लीट झाली तू.
मी मी मग मी रोज रोज येणार का सिक्स?
हो, <laughs> वन इयरपर्यंत.
वन पर्यंत. एव्हरी इयर एक इयर इयर राहणार आहे.
हो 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 ना बाबू. तर असा होता आजचा व्लॉग आणि खूप दिवसानंतर तुम्ही हा रुटीन व्लॉग बघत असाल आणि थोडीफार तयारी केलेली आहे, थोडीफार बर्थडेची शॉपिंग झालेली आहे तिची. आणि उद्याचा बर्थडेचा व्लॉग येईलच तसा. उद्या म्हणजे हा उद्या जाईल आणि बर्थडेचा उद्या सेलिब्रेट करू तर परवा येईल. तर असा होता हा आजचा व्लॉग आणि तुम्हाला हा आजचा व्लॉग कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब भेटून काळजी घ्या. Remember, you are waiting subscribe the down.
Bye.